वृषभ राशीच्या लोकांनो, आपल्या माहितीसाठी सांगायचं झालं तर आता तुम्हाला सोन्याचं अंड देणारी कोंबडी मिळणार आहे. होय, म्हणजेच तुमच्या आयुष्यातील सगळ्यात मौल्यवान गोष्ट तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुम्ही अगदी बरोबर ऐकलं आहे. आम्हाला सांगायचं आहे की इतिहासातील सर्वात मोठं चमत्कार घडणार आहे. वेळ खूपच कमी आहे आणि जेवढं मोठं हे चमत्कार तेवढीच मोठी आहे ही आनंदाची बातमी. होय, देवाने तुमच्या सर्व लहान मोठ्या चुका माफ केल्या आहेत आणि त्यामुळे तुम्हाला मिळणार आहे एक फार मोठी खुशखबर. होय, पुढील चोवीस तासांत तुमच्या आयुष्यात एक जबरदस्त बदल घडून येणार आहे. आणि जेव्हा तुम्ही या बदलाबद्दल जाणून घ्याल तेव्हा तुमची झोप उडून जाईल. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की ब्रह्मदेव तुम्हाला कोणती मोठी खुशखबर देणार आहे तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ नसून तुमच्यासाठी एक वरदान आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला एक फार मोठ्या गुपिताच्या खुशखबरीबद्दल सांगणार आहोत. कोणी काहीही बोलो, पण तुम्ही कोणाचंही ऐकू नका, कारण तुमचं आयुष्य बदलणार आहे. येणाऱ्या चोवीस तासांत तुमच्या जीवनात एक अशी घटना घडणार आहे जी तुम्ही कधी स्वप्नातही पाहिली नसेल. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, थोडा वेळ काढा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी जर तुम्हीही माता राणीचे खरे भक्त असाल तर उशीर न करता त्वरित हा व्हिडिओ लाईक करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये प्रेमाने जय माता दी असं लिहा. माता राणीच्या कृपेने तुमचं पुढचं आयुष्य सुखी होईल आणि तुम्ही सातत्याने प्रगती कराल. मित्रांनो, आता तुम्ही स्वतः देवाच्या लीलांचा अनुभव घ्याल. होय, पुढील चोवीस तासांत तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्वात मौल्यवान गोष्ट मिळणार आहे. ही गोष्ट देव स्वतः आपल्या हातांनी तुम्हाला देणार आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, पैशांनी भरलेली तीन मोठी बॅग तुम्हाला मिळणार आहे. होय, आणि हेच म्हणतात सोन्याहून सुगंधी. म्हणूनच आता तुमच्या जीवनात हेच होणार आहे. आता सगळे लोक तुमच्या प्रगतीकडे पाहतच राहतील. मित्रांनो, तुमच्या जीवनात एक मोठी आनंदाची बातमी येणार आहे. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. फक्त येणाऱ्या चोवीस तासांत तुमच्या आयुष्यात एक अशी घटना घडणार आहे जी तुम्ही कधीच स्वप्नातही पाहिली नसेल. हे सगळं वरच्या शक्तीचं चमत्कार आहे.
ज्यांची नियत चांगली असते, ज्याचं नशीब चांगलं असतं, त्यांच्या जीवनातच अशी अद्भुत घटना घडते. या घटनेमुळे तुमचं संपूर्ण जीवनच बदलून जाईल. होय, तुम्ही तर आनंदी व्हालच, पण तुमच्या कुटुंबातील सगळेही आनंदी होतील. तुम्ही घरात, गावात, नातेवाईकात मिठाई वाटाल. तुमचं नाव सर्वत्र ऐकू येईल. होय, कारण पुढच्या चोवीस तासात विजयाचा हार तुमच्या गळ्यात पडणार आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, राजा होण्याची तयारी करा, कारण आता मोठे मोठे राजेही तुम्हाला सलाम करतील. कारण नशिबाच्या पुढे कोणीही नाही. ही पाच मोठी खुशखबरी पुढील चोवीस तासांत तुम्हाला मिळणारच आहे, कोण काहीही करोत. जे तुमच्या नशिबात आहे ते पळत पळत तुमच्याकडे येईल आणि जे नशिबात नाही ते येऊनही निघून जाईल. हे नेहमी लक्षात ठेवा. पुढील चोवीस तासांपर्यंत तुम्हाला कुठेही जाऊन बडबड करण्याची गरज नाही. ही मोठी खुशखबरी तुम्हाला स्वतः ब्रह्मदेव देणार आहे, म्हणून कोणालाही याची खबर लागू देऊ नका. देवाचं खरं चमत्कार आता तुमच्या जीवनात घडणार आहे. पुढील चोवीस तासांत ढोल आणि नगाडे वाजवायला वेळ मिळणार नाही, कारण देवाने खूप मोठं वरदान दिलं आहे. मित्रांनो, चांगल्या कर्मांचं चांगलंच फळ मिळत हे तुम्हाला माहीत आहे ना? पुढच्या चोवीस तासांत तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी आनंदाश्रू थांबवू शकणार नाही. म्हणून आजचा हा व्हिडिओ हलक्यात घेण्याची चूक अजिबात करू नका. जो कोणी आजचा व्हिडिओ पूर्ण पाहणार नाही तो आयुष्यभर पश्चाताप करेल. वृषभ राशीच्या लोकांनो, कारण तुमचं नशीब आता सर्वात मोठं पर्व सुरू करणार आहे. आता तुमच्या यशाची कहाणी सगळीकडे गुंजणार आहे. होय, कारण दुहेरी आनंदाची चिन्ह मिळाली आहे. धन्य आहात तुम्ही आणि तुमचं नशीब. काश अशी नशीब सगळ्यांना लाभली असती. आता तुमच्या संपूर्ण कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण होणार आहे. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, हे सुवर्णसंधी हातून जाऊ देऊ नका, कारण असं संधी वारंवार मिळत नाही. खूप मोठं शुभसंदेश तुमच्या घराच्या दारावर येणार आहे पुढील चोवीस तासांत. म्हणून तयार होऊन जा, तुमचा वेळ येऊन ठेपला आहे. पुढील चोवीस तासांत तुम्हाला एकाच वेळी पाच मोठे सुख मिळणार आहे.
तुमच्या बंद नशिबाचं कुलूप आता उघडलं आहे. तुमच्या आयुष्यात नवीन आनंदाची दारे उघडणार आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, होय, पुढील चोवीस तासांत तुमचा संपूर्ण इतिहास बदलणार आहे. आणि ह्यालाच म्हणतात मेहनतीचं फळ. मित्रांनो, काळजी करू नका, तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हालाच मिळणार आहे. कारण तुमच्या मेहनतीवर कोणीही राज्य करू शकत नाही. स्वतः ब्रह्मदेव तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ देतील. जगातील प्रत्येक आनंद आता तुमच्या पायाशी असेल. पुढील चोवीस तासांनंतर तुम्ही स्वतःला भाग्याचा राजा समजा. होय मित्रांनो, उद्यापासून तुमच्या आर्थिक स्थितीत प्रचंड सुधारणा होणार आहे. कारण पुढील चोवीस तासांत तुमच्या आयुष्यात एक मोठा क्रांतिकारी बदल घडणार आहे. आणि या बदलामुळे तुमच्या नशिबाचं दार पूर्णपणे उघडणार आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, ही खुशखबरी फक्त तुमच्यासाठी आहे. तुमच्या नशिबाचे तारे सांगतात की पुढच्या चोवीस तासांत तुमचं घर पैशानं भरून जाईल. कारण दोन वेगवेगळ्या ठिकाणाहून इतका पैसा येणार आहे की तुम्ही पैसे मोजता मोजता थकून जाल. होय, अगदी असं म्हणावं लागेल की आता नोटा मोजण्यासाठी मशीन लागेल. तुमच्या कुंडलीत तयार होत आहेत धनलक्ष्मी योग, सर्वार्थ सिद्धी योग, गजकेसरी योग, दोन राजयोग आणि एक नोकरी योग. एकाच वेळी पाच मोठे योग तयार होत आहे. आता क्षणात सर्व काही उलथवून टाकणार आहे आणि एका क्षणात तुमचं आयुष्य पार बदलून टाकणार आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, माझ्या प्रिय मित्रांनो, हे लक्षात ठेवा की या कलियुगात पहिल्यांदाच तुम्हाला आयुष्यात इतकी मोठी खुशखबर मिळणार आहे. तुमच्या राशीच्या कुंडलीत आनंदाची घंटा वाजली आहे. देव आता स्वतः तुमच्या घरी येणार आहे. तुमचे जीवन बदलवण्यासाठी, तुमच्या आयुष्यात चार चांद लावण्यासाठी वरच्या शक्तीचं मोठं निर्णय आता येऊन पोहोचला आहे. आणि हा मोठा निर्णय पुढील चोवीस तासांत तुमच्या जीवनात लागू होणार आहे. देवाने आदेश दिला आहे की तुमच्या पाच गोष्टी आता खरी होणार आहे. आता तुम्ही ज्या गोष्टींना स्पर्श कराल त्या सोनं होतील. होय, जर तुम्ही मातीही स्पर्श केली तर तीही सोनं बनेल. इतका भाग्यशाली वेळ आता तुमच्यासाठी तयार झाला आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, अलीकडेच तुम्ही कोणासोबत प्रेमसंबंधात गुंतले असाल, जरी तुम्हाला तो व्यक्ती आधीपासून माहीत असला तरी त्याच्या अनेक त्रुटी पाहून तुम्हाला आता आश्चर्य वाटत असेल. तो तुमच्या अपेक्षा समजून घेण्यात आणि त्या पूर्ण करण्यात अपयशी ठरत आहे.
त्याला थोडा वेळ द्या, हळूहळू का होईना पण तो तुम्हाला समजू लागेल. आज तुम्ही जे काही काम कराल त्यात यश मिळेल. तुम्ही जर स्पर्धा परीक्षेला बसला असाल तर आज सकारात्मक निकाल मिळेल. पदोन्नती किंवा अधिक जबाबदारीबद्दल वरिष्ठांशी चर्चा करण्यासाठी आजचा दिवस योग्य आहे. या अत्यंत अनुकूल दिवशी तुमच्या सर्व प्रयत्नांवर लक्ष केंद्रित करा.